नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर कर्जमाफीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. राज्यातील दोन कोटी दहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची अपडेट ही आलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, कर्जमाफी मिळणार त्या या व्हिडिओमधून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. राज्यातील यावर्षी काही जिल्ह्यात अतिवृष्टी तर काही जिल्ह्यात दुष्काळ बघायला मिळाला आहे. गेल्या ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी आज कर्जमाफी संदर्भात केलेल्या घोषणेमुळे राज्यातील काही शेतकऱ्यांना याचा फायदा देखील होणार असल्याची बातमी प्रसारित झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कर्जमाफी संदर्भामध्ये काही ठळक मुद्दे आलेले आहे. मित्रांनो, ही कर्जमाफी सरसकट दोन लाख रुपये असेल. ही कर्जमाफी अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी असेल. मार्च दोन हजार एकोणवीस ते मार्च दोन हजार तेवीसपर्यंतचे थकीत शेतकरी यासाठी पात्र असेल. जे शेतकरी नियमित परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान हे देण्यात येणार आहे. फक्त यामध्ये पीक कर्जच माफ होणार करण्यात येणार आहे. जर शेतकऱ्यांकडे पाच लाख पीक कर्ज असेल तर त्यातील फक्त दोन लाखपर्यंतच कर्ज हे माफ होण्याबाबत हे प्रत्यक्ष उघडकीस आलेलं आहे. ही कर्जमाफी एकोणतीस हजार कोटीची असेल. ही कर्जमाफी लोकसभा निवडणूक पूर्वी राबविण्यात येणार आहे, असं देखील माध्यमाशी बोलताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेले आहे. जेणेकरून शेतकऱ्यांचा आधार देऊ व शेतकऱ्यांच्या पाठीशी राहू असं देखील त्यांनी सांगितले आहे. दोन लाखपर्यंत सरसकट कर्जमाफ या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तत्कालीन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या काळात दोन हजार सतरामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही योजना अंमलात आणली होती. त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ झाले होते, पण बहुतांश शेतकऱ्यांचे कर्ज हे अनेक जाचक अटी त्या जी आरमध्ये असल्यामुळे बहुतेक शेतकरी हा कर्जमाफीपासून तेव्हापासून हा वंचित राहिलेला आहे. आज दोन हजार सतरापासून किमान पाच ते सहा वर्ष झालेले आहे, ज्यामध्ये अनेक शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे. त्यांना देखील आता कर्जमाफी मिळणे हे अनिवार्य आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना कोणता तरी लाभ मिळेल.
व शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ मिळून समोरच्या वर्षी चांगल्यापैकी शेती करण्यास त्यांना परत हे आर्थिक मदत व आर्थिक कर्ज मिळून त्यांना समोरच्या काळामध्ये शेती करण्यास उपयुक्त ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकार बदल, त्याच्यानंतर ठाकरे सरकार आलं होतं, त्यामध्ये देखील त्यांनी देखील कर्जमाफीचा विषय काढला होता आणि कर्जमाफी करू अशा देखील घोषणा केल्या होत्या, पण त्याची देखील पूर्तता झाली नाही. आणि आता अशी अपडेट आलेली आहे की जे शेतकऱ्यांची कर्जमाफीची जी यादी होती, ज्या शेतकऱ्यांची माहिती होती पोर्टलमध्ये, ते पोर्टलमध्ये बिघाड आले आहे, त्यामुळे पोर्टलमधील माहिती ही नष्ट झाल्याची माहिती मिळत आहे. आणि आता तर एकतीस मार्चच्या आधी सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरणे हे अनिवार्य असते, नाहीतर त्याला व्याज लागून बिनव्याजी कर्ज हे व्याजी होऊन जाते आणि ज्यांच्या थकीत जे होतं त्याचं देखील वाज व्याज लागून ते देखील डबल होते आणि त्यामुळे परत शेतकरी हा कर्जाच्या ओघात ओढला जातो. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात समोरील अपडेट आल्यास आपण या चॅनलवर नक्की देऊ. तर ही झाली संपूर्ण कर्जमाफी संदर्भात माहिती. समोरील माहिती बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल.